शरण शरण जी हनुमंता तुज आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर. तुका म्हणे रुद्रा अंजनीचिया कुमरा. हनुमंता, तुम्ही प्रभू रामचंद्रांचे सेवक आहात, म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. हे श्रेष्ठ वीरा, भक्तीच्या वाटा कोणत्या आहेत त्या आम्हाला सुद्धा दाखवा. ज्या हनुमंतरायांना साक्षात प्रभू रामचंद्र भेटले त्या हनुमंतरायांना संत तुकाराम महाराज विचारत आहेत की हे हनुमंतराया, आम्हाला सुद्धा दाखवा भक्तीच्या वाटा कोणत्या आहेत, कारण आम्हाला सुद्धा श्री विठ्ठलांना भेटायचे आहे. तुम्ही शूरवीर धैर्यवान आहात. पुरुषार्थ करणे तुम्हीच जाणता व स्वामींची तत्परतेने सेवा करता. तुकाराम महाराज म्हणतात, हे रुद्र, तुम्ही अंजनी मातेचे सुपुत्र आहात.